Sujata_Ambedkarांना बघितल्यावर सुरुवातीला मला असं वाटायचं की काय केस वाढून कोणतरी चाललाय, आजोबा म्हणजे वडिलांचे आजोबा काय लेवलचे बाबासाहेब, किंवा स्वतःचे वडील प्रकाश आंबेडकरजी किती मोठं व्यक्तिमत्व, छान उत्कृष्ट वक्ते, उत्कृष्ट राजकारणी आणि समाजासाठी झटणारा. आणि त्यांचा मुलगा काय एकतर केस बिस वाढून कुठेही आपलं हिंडायचं फिरायचं, ड्रम बिम काय वाजवत बसायचे आणि काय म्हणजे त्यांचे व्हिडिओ बऱ्यापैकी असे घाणेरड्या प्रकारचे व्हायरल करून घेतल्या जात होते त्यावेळेस. ते मॅनिप्युलेट केल्या जात होते व्हिडिओ तशा प्रकारचे की ब्रेन वॉश लोकांचा करण्यासाठी. त्यामध्ये त्याचा पार्ट मी सुद्धा असणार की मलाही तसं वाटत होतं की काय वडील आणि आजोबा कसले आणि पणतू कसला. पण ज्यावेळेस मी त्या माणसाचा सर्च करायला लागलो, रिसर्च करायला लागलो, त्या माणसाची भाषणं ऐकली, भाषणं ऐकल्यानंतर मी बराच फॉलोअप घेत राहिलो त्यांच्या भाषणांचा, त्यांच्या पॉडकास्टचा. आणि त्यावेळेस एक अशी गोष्ट कळून गेली ना की नाही बॉस, जे दिसतं ते कधीच नसतं. तुम्ही don't जज the book by cover. तुम्ही एखाद्याला जजच करू शकत नाही त्या दिसण्यावरून, त्याच्या असण्यावरून. त्या माणसाची जी बुद्धिमत्ता आहे ना, तल्लख आहे. तो पक्ष राहू द्या बाजूला, ती जात राहू द्या बाजूला, ती ज्या काय गोष्टी तुम्हाला त्या समाजापासून, त्या गोष्टींपासून दूर करतात, त्या माणसापासून दूर करतात ना, हे सगळे विषय बाजूला आणि फक्त एक माणूस आणि त्याची बुद्धिमत्ता काय लेवलची असू शकते. म्हणजे खरं तर असं म्हणजे फॅन झालो मी त्या माणसाचा. 30 वर्षाचा आहे तो युवक, फक्त 30 वर्षांचा. Sujata_Ambedkar फक्त 30 वर्षांचे आहेत. त्या माणसाची जेवढी राजकारणावरती, त्या अभ्यासावरती जी पकड आहे ना, त्या माणसाचे जे वक्तृत्व आहे ना, आजच्या राजकारण्यांचं नाही, आताच्या मंत्रिमंडळातल्या राजकारण्यांचं सुद्धा नाही, त्यांची मुलं दूरची, जे सो कॉल्ड प्रस्थापित राजकारणी आहेत ना सगळे, की त्यांच्या मुलांना त्यांचं 50% सोळा 20% सुद्धा तेवढं त्यांचा अभ्यास नाही किंवा त्यांना बोलायला तेवढं जमणार नाही. आणि अशा नेत्याला समाज नाकारतो, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. जो ज्या प्रकारे तो माणूस राजकारणाचे सगळे रेफरन्स देतो ना, ज्या प्रकारे त्या स्टोरी नरेट करतो, मागच्या पुढच्या काय होणार आहे, काय समाज कसा आहे, कसा असायला पाहिजे, म्हणजे हॅट्स ऑफ, हॅट्स ऑफ. काय तल्लक बुद्धिमत्ता आहे त्या माणसाची. आणि आपले राजकारणी मंत्रसंत्रांची पोरं भगवा लो, हिरवा लो, हे करो ते करो, बस त्यात अडकून सगळं त्याच्यापेक्षा त्यांना बोलता येत नाही काही. जे स्वतः 10-10 20 वर्ष आमदार आहेत ना, काही काही आमदारांची मंत्र्यांची पोरं, त्यांना सुद्धा बोलता येत नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जो युवक फक्त 30 वर्षाचा आहे तो यांना बोलण्यात, अभ्यासात आणि त्या राजकारणाच्या सगळ्या त्या प्रगल्भतेत 4 वेळा धूळ चाटून येईल बाकीच्या राजकारण्यांच्या पोरांना. अशी प्रगल्भ म्हणजे माणूस म्हणून तो भयंकर भयंकर अभ्यासू व्यक्तिमत्व मी असं जाणून घेतलंय. त्या माणसाचे बरेच पॉडकास्ट आणि ते बघितलेत की भयंकर अभ्यास आणि हुशार व्यक्तिमत्व आहे, जबरदस्त.